आदित्य हॉस्पिटल सांगली. रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य हॉस्पिटल सांगली. ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. सहकारी संस्थांच्या सभासदांमध्ये विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024मध्ये मतदान करण्यासाठी व मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी सहकार व पणन विभागामार्फत मतदार जनजागृतीचे उपक्रम सुरू असल्याचे जिल्हा उपनिबंधक तथा जिल्हास्तरीय स्वीप समितीचे सदस्य मंगेश सुरवसे यांनी प्रसिद्धीपत्रकान्वये कळवले आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी स्वीप अंतर्गत मतदार जनजागृतीसाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या सूचनेनुसार विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. या अंतर्गत जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावे यासाठी सांगली जिल्ह्यातील 7 कृषी उत्पन्न बाजार समिती, 20 नागरी सहकारी बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, 1026 नागरी ग्रामीण पतसंस्था, 180 सेवक पतसंस्था, 780 विकास सोसायटी, 363 गृहनिर्माण सोसायटी, 12 साखर कारखाने इतक्या सहकारी संस्थांचे संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी वर्ग, संस्थेचे सभासद यांच्यामध्ये मतदान जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. मतदान करण्याबाबत मतदानाची प्रतिज्ञा संस्थांमध्ये घेण्यात आली. संस्थेमार्फत मतदार जागृती पोस्टर व बॅनर तयार करून संस्थेच्या दर्शनी भागात लावण्यात आले आहेत. तसेच बँका, पतसंस्था, कृषी उत्पन्न बाजार समिती यामध्ये व्यवहार करणारे सभासद, शेतकरी यांना देण्यात येणाऱ्या पावत्यांवर मतदान करण्याबाबतचा शिक्का मारण्यात येऊन मतदान करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. कृषी उत्पन्न बाजार समित्या, सर्व प्रकारच्या संस्थांचे संचालक मंडळ, कर्मचारी, सभासद यांच्यामार्फत मुक्त व निष्पक्षपणे मतदान करून लोकशाही सदृढ व समृद्ध करण्याची प्रतिज्ञा घेण्यात येत आहे. सांगली जिल्ह्यातील जिल्हा मध्यवर्ती बँकेमार्फत लोकसभा निवडणूक 2024साठी साधारणतः 8,50,000 सभासदांना व इतर नागरी सहकारी बँकांमार्फत 50,000 सभासदांना अशा एकूण 9 लाख सभासदांना मतदान करण्याबाबतचे आवाहन करणारे SMS पाठवण्यात आले होते. त्याचप्रकारे आता देखील विधानसभा निवडणूक 2024साठी सहकारी बँकांच्या सर्व सभासदांना SMS पाठवण्याचे सुरू असून सहकार व पणन विभागामार्फत सुमारे 10 लाख सभासद मतदारांना मतदान करण्याचे आवाहन करण्यात येणार असल्याचे प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे.